आपण कोणतं शेतीचं काम बुडणार आहे? आणि बुडालं तर बुडालं 2-3 दिवस. जर 2-3 दिवसामुळे आपल्या समाजाचं कल्याण होणार असलं तर बिनधास्त काम करा, पण घरी राहायचं नाही. कारण नाही सांगायचं,
दादा, थोडा पाऊस कमी आहे, नाहीतर का नाही यंदासारखं पीक शेतात कुठंच नाही.
कारण नाही सांगायचं.
काय म्हणायचं, लोकांनी
पावसाची येईल का आता घेऊन येऊ आपण येताना. तुमच्या मनात
माझी सुद्धा शेतीच आहे.
समजून घ्या.
निसर्गानं दिले.
समाजाला बार बार संध्या येत नाहीत, बार बार समाजाला असे यश प्राप्त होत नसतं. कधी पण आपली जुनी म्हणे गरम येतो म्हणून झोपला आणायचं, त्याच्यावर ध्यान ठेवा. समाज एक आहे, समाज 2 वर्षे सलग एकजूट कवाच राहिला नाही. ही पहिली घटना आहे. आणि मी तुमच्याशी इमानदार आहे, मी फुटलो नाही, मॅनेज झालो नाही. आणि तुम्ही जे मला वेळ दिला, ताकद दिली, तुम्ही जी एकजूट दाखवली, तुम्हाला खाली मान घालावं लागली, एक पाऊल उचललं, ते माझे गनिमी कावे. काही वेळेस मला 2 पावलं मागं सरकावं लागतं, काही वेळेस पुढं सरकावं लागतं, पण तुमच्या पदरात यशच दिलं. असं नाही ना की मागं सरकले की 10 वर्षे गेले, 20 वर्षे गेले, 1 वर्षात न मिळणार आरक्षण दिलं, न मिळणार. काल परत तुमचा धाराशिवचा प्रश्न मंत्री महोदय आपले शिरसाट साहेबाला सांगितलं की धाराशिवचे आणि सोलापूरचे राहिले प्रमाणपत्र ठेवू नका. काल त्यांनी सोलापूरची बैठक स्वतः मंत्री महोदयांनी ते नात्यापुत्याला घेतली आणि तुमचं सुद्धा इथलं सांगितलं. नसता त्या अधिकाऱ्याला आता म्हणूनही खरंच मीडिया आहे, नसता ती आता सस्पेंडच करणार आहे. आता जर त्रास दिला
सगळा पत्ता पत्ता करून ठेवल्या.
व्हॅलिडिटीला उगाच त्रास देते, हो गेलेलो.
तुम्ही गेले का? कधी
व्हॅलिडिटी तिथं तर पडताळणीला आम्ही गेलतो दादा.
कधी?
आता 8 तारखेला 8.
आता ती आहे.
काल सांगितलं म्हणतोय मी, काल सांगितलंय.
काल, हा, काल सांग.
तुम्ही आज उद्या जा, नाही केलं ना तर ते मंत्री महोदय शिरसाट साहेबांनी मलाच सांगितलंय, मी पुन्हा ते सांगतो की मीडिया पुढे बोलता येत नाही. ते म्हणले आता अधिकारी बार बार सांगून काय ऐकत नसले ना मी सस्पेंडच करतो, आता पर्यायच नाही म्हणे माझ्या पुढं पण. त्याच्यामुळे आता जा, एकदा जा. काल त्यांनी लातूरला पण तेच सांगितलंय फोन करून, धाराशिवचं पण सांगितलंय, बीडचं सुद्धा फोन करून सांगितलं आणि सोलापूरचं पण सांगितलं. सोलापूरची तर बैठकच घेतली. म्हणून आपण बी थोडं सावध येणे राहा. सगळेजण गोरगरिबाला मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करायचे. निव्वळ आयतं मिळत नसतं हे पण लक्षात ठेवा. आणि मला लय काय तुम्हाला सांगायचं नाही, कारण आता दिवसभर इथं म्हणल्यावर आता दिवसभर तुमचा धाराशिव जिल्हा आहे, आता जसे त्यांना वेळ मिळत तसं तशा पद्धतीने दिवसभरात ते भेटायला येतीलच. कोणी दुपारी येईन, कोणी तिसरा पारा येईन, कोणी संध्याकाळी येईन, 10 वाजता आहे मी जागा आता. पण गोष्ट लक्षात ठेवा, एवढ्या वेळेस सगळ्यांनी मनावर घ्यायचं, आरपारची लढाई मुंबईत जायचं. मी मागून जातो नंतर येतो हे धोरणच नाही धरायचं. सगळ्यांनी एकदाच उठायचं. 27 ऑगस्ट 29 ऑगस्ट पर्यंतच मुंबईत थांबा. आम्ही एकदा बसलो, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, माघारी या.
मी बघतो आरक्षण कसं येत नाही, पण आज 29 एवढी लावून धरायला लागेल तुम्हाला. 26लाच मुक्कामी आहे आंतरवालीला सगळे स्वयंसेवकाचे सगळ्या टीम तयार करा. 50,000पेक्षा जास्त, 1 लाखाच्या आसपास आपल्याला लागणारच आहे स्वयंसेवक.
दादा, प्रत्येक गावात आम्ही 20-20, 15-15 जण स्वयंसेवकाची यादी.
डॉक्टर, हा आपण आता डॉक्टरांच्या टीमा केल्या. तुमच्या धाराशिवची डॉक्टरांची टीम परवा आली होती. आपण 1000 डॉक्टरांची टीम तयार करायला, 1,00,000 ॲम्ब्युलन्स पण तयार करायला लागलो, वकिलांच्या टीम करायला, त्यांच्यासोबत 4-4 लोक म्हणले तरी 5-1 हजार डॉक्टर होते, कारण त्यांचे 1-1 2-2 4-4 त्यांना सोबत लागणारच आहेत त्यांचे कर्मचारी डॉक्टरांचे. तर ते सगळेजण त्यांचे ॲम्ब्युलन्स घ्यायला लागलेत, गोळ्या औषधं लागले तिथं, पाऊस आहे, त्यावेळेस सगळ्या तयारी चालू होत. आपण सुद्धा बरेचसे 5-1 हजार टँकर पाण्याचे आपण पण घ्यायला लागलो तिकडूनच तिकडं, कारण तिकडं अडचण आल्या पोराला तर मग ते टँकर हे जे तिथं लागणार आहे. आपण सगळ्याच सोयीने चाललो होतो. फक्त रस्ताच आता काय आहे, त्या दिवशी पाहणीला गेले ते मुंबईला. आपल्या बऱ्याचशा पोराचं म्हणणं आहे की शिवनेरी गडापर्यंत ठीक आहे, तिथून पुढं ते माळशेज घाट खूप अवघड, म्हणजे 50-60 किलोमीटर असंही त्यांचं म्हणणं आहे की काहीच नाही रस्त्यानं, गाडी बिघडली तर मागची सगळी ट्रॅफिक जाम होणार, पंक्चर झाली तर खाली लोटून लावायला सुद्धा जागा नाही, म्हणजे लोटीत बाजूला पोरं म्हणले आपले काही तर म्हणले उचलून ठेवतो आम्ही तिला, पण ठेवायला सुद्धा जागा नाही अजून तेवढ्याच्या. तर मग एखाद्या दिवस आपल्याला इकडून शिवनेरीला मुक्काम करून, शिवनेरी गडावर मुक्काम करून ते दर्शन घेऊन एखाद्या दिवस आपल्याला चाकणहून तळेगाव मार्गे लोणावळ्याहून ते जाऊ. फक्त कल्याणच कटतंय आणि 17 का 21च किलोमीटर वाढतंय बघ, त्याने काय एवढंही नाहीये, पण ते कल्याण कटतंय. पुन्हा कल्याणहून आपण वाशीला जाणार आहे चेंबूरला जाण्यासाठी. तर मग इथून शिवनेरीहून आपलं चाकण, तळेगाव, लोणावळा आणि वाशी असं एवढाच फरक होतो. पण तिथं जर घडलं कदाचित तर नाही सांगतायत ना, कारण इतकं धुकं आहे म्हणते ते की 20 फुटावरच बी दिसत नाही पुढचं, असं त्यांचं म्हणणं आहे. माघारी आलं आपण रूट नाही बदलायला काय नाही, फक्त ते कल्याण कटतंय, मग त्याला नाविलाज आहे त्या घाटामुळे.
रस्त्याचं बी काम चालू आहे.
पोरं काय असतं, गाड्या पळीत येत एकामेकाच्या पुढं, मस्त त्या दमाने चालणार आहेत, पळणारच कुणाच्या नाहीत. पण एखादी जरी बिघडली तर मागं पुढं सरकार जागा नाही असं म्हणणं आहे. पुढं एक असं डोंगर आहे जुना असं काही, त्याच्या खालून गाडी जाते असं थोडंसं. काय त्या शिवनेरीच्या बांधवांचं म्हणणं आहे, जुन्नरच्या आणि त्यांच्या, की खूप दरडी कोसळतात तिथून. आपलं इकडून जाऊ काय, आपल्याला कोंकडून गेलं तरी आरक्षण आणायचं आपल्याला.